आठ मार्च महिला दिन निमित्त युनिटी फाउंडेशनतर्फे नाशिक शहरातील विविध क्षेत्रात असामान्य कामकाज करणाऱ्या एक्कावन्न महिलांना नारी शक्ती पुरस्कार देऊन सन्मानित केले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ब्रह्मकुमारीचा पुष्पा दिदी तसेच रश्मीताई हिरे, भाजपा महिला आघाडी सरचिटणीस तसेच डॉक्टर रश्मी पाचपांडे लाभल्या. या पुरस्कार सोहळ्याचे उत्कृष्ट सूत्रसंचलन रचना चितवार यांनी केले. तसेच या सोहळ्याला विशेष सहकार्य आरती जैन, प्राची तिवाडे, नीलम साठे, नाशिक लोकशाही न्यूज, स्वप्नाली भडांगे, पुष्पा अग्रवाल, स्नेहल देव यांचे सहकार्य लाभले. एक्कावन्न पुरस्कारार्थींना पुरस्कार देण्यात आले. युनिटी फाउंडेशनच्या संस्थापक व अध्यक्षा ॲडव्होकेट एकता कदम यांनी आलेल्या सगळ्या पाहुण्यांचे आभार मानले. महिला दिनाच्या शुभेच्छा देऊन महिलांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. एक नारी सबपे भारी, महिलांनी न घाबरता समाजामध्ये वावरलं पाहिजे. महिला आता कुठल्याच क्षेत्रात मागे नाही असे या सगळ्यांचा विचार करूनच एकावन्न महिलांना त्यांचा चांगल्या कामाची पोचपावती म्हणून आपण नारी शक्ती पुरस्कार देऊन महिलांमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या संस्थेकडून महिलांसाठी सक्षमीकरण करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहू आणि महिलांना नवीन नवीन प्रोग्रामचे आयोजन यापुढेही करू असे आश्वासन युनिटी फाउंडेशनच्या संस्थापक ॲडव्होकेट एकता कदम यांनी सांगितले. सगळ्या एकावन्न पुरस्कार्थींना त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. सगळ्यांचे आभार व्यक्त केले व कार्यक्रमाचा समारोप झाला.
सर्व मान्यवरांनी पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. त्यांना पुढील आयुष्यासाठी
तीन माझा प्रोग्राम असतो. आता जस्ट माझा एक शो संपलाय, दुसरा शो सुरू होणार आहे आणि म्हणून मला जरा पळायची घाई आहे. पण thank you so much Ekta ma'am आणि युनिटी फाउंडेशन की तुम्ही या पुरस्कारासाठी माझा विचार केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि माझ्याबरोबर आता ज्या ज्या स्त्रियांना हा अवॉर्ड मिळतोय त्या सगळ्यांना.
Exhibition and certificate semi permanent artist आहे, यांची सुद्धा आपण देवाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. असेच कार्य करत राहा आणि बक्षिसं मिळवत राहा आणि महिलांची एकत्रपणे. विद्या दराडे हिला सांभाळू शकत नाही, पण ते एक खूप मोठा आश्रम सांभाळ, पूर्ण बॉडीच्या नसा मोकळ्या होतात, माहिती आहे ना तुम्हाला? मग एक दोन तीन एकदा जोरदार टाळ्या होत्या. एक दोन तीन. खूप खूप अभिनंदन रुचा. आमच्या युनिटी फाउंडेशन तर्फे तुला पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आर जे रुचा.